अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्याने विना परवानगी शस्त्र बाळगल्या प्रकरणी अंबड पोलिसांनी निखिल दादाराव ठोके वय एकोणवीस या संशयितास ताब्यात घेतली असून त्याच्याकडून दोन दोन व जिवंत करण्यात आले त्याला दिवसाची कोठडी देण्यात आली या प्रकरणी आणखी एक संशयित फरार असून अंबड पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे अंबड पोलिस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रवीण राठोड व झनक सिंग गुणावंत यांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे इंद्रनगर येथे एका संशयिताकडे दोन अग्निशस्त्र व जिवंत कारतूस असल्याची माहिती मिळाली गुन्हे मदतीने सापडा रचून संशयित निखिल दादाराव टोके याला पोलिसांनी ताब्यात घेतले त्याच्याकडून अग्निशस्त्र व दोन जिवंत कारतूस हस्तगत करण्यात आले अंबड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्यातील आणखी एक संशयित फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी अधिक माहिती दिली पोलीस परिषदेचे डिटेक्शन पथकाचे पर अंमलदार प्रवीण राठोड यांना एक माहिती मिळाली की एका विसमाच्या हातामध्ये अग्निशस्त्र आहे आणि त्याने फोटो काढून दोन तीन लोकांना सेंड केलेला आहे तर त्याची खात्री केली आपण तर सदार ठिकाणी आपण त्या फोटोवरून जो फोटोमध्ये दिसणारा दिसणारा इसम होता त्याचा आपण शोध घेतला आपल्या खबऱ्यामार्फत तर नाव निखिल दादाराव ठोके वय एकोणास वर्ष सध्या राहणार इंदिरानगर पाटील नगर गार्डनजवळ तर असं त्याचं नाव कळून आलं त्या सदारी मला आपण ताब्यात घेतलं तर त्याच्याकडून आपल्याला त्याने जो फोटोमध्ये डिस्प्ले केला होता तर गावठी काढतोस गावटी एक कट्टा आणि दोन काढतोच असे असे आपल्याला आढळून आलं त्या तत्काळ आपण ताब्यात घेतलं आपण गुन्हा दाखल केला याच्यामध्ये सत्तर आपली पंचवीस आणि त्याच्या चौकशीमध्ये आम्हाला आढळून आलं की त्याचा एक साथीदार आहे तो सध्या फरार परत आम्ही त्याच्या घराची घेतली तर त्याच्याकडे परत अजून एक कट्टा मिळून आला म्हणजे दादा दोन गावठी कट्टे मिळून आले त्याला काल रिमांड का हजर केलं होतं तेवीस एक पंचवीस रोजी तीन दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली तर याच्यामध्ये त्याचा जो साथीदार आहे त्याचा शोध चालू आहे आणि त्या दोघांचा काय देत आहे अन्नशास्त्र वाळवण्याचा पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप भुरे दीपक निकम यांनी ही कारवाई केली एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन देवटे नवीन नाशिक